गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
गडहिंग्लजमध्ये किरकोळ वादातून शिवसेना गडहिंग्लज तालुकाध्यक्षाला जबरदस्त मारहाण, गडहिंग्लज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गडहिंग्लज नगरपालिकेच्या गाळ्यासमोर किरकोळ वादातून झालेल्या मारहाणीत एका व्यक्तीला दुखापत झाली आहे. या प्रकरणी गडहिंग्लज पोलीस ठाण्यात चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी संजय संकपाळ, वय वर्ष चोपन्न, राहणार गडहिंग्लज हे त्याच्या गाळ्याचे कुलूप लावत असताना आरोपी साईनाथ मूर्ती, संदीप मूर्ती, बसवराज मूर्ती आणि खनगावे बाळू रानगे, सर्व राहणार गडहिंग्लज यांनी यांच्याशी वाद घातला. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले आणि आरोपींनी फिर्यादीला शिवीगाळ करून दमदाटी केली. तसेच काठीने डोक्यावर, मांडीवर आणि पाठीवर मारहाण करून जखमी केले. अन्य आरोपींनीही लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या घटनेनंतर फिर्यादीने गडहिंग्लज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सुरू आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.